सांगली शहरात पूर आल्यास पालकमंत्र्यांना जबाबदार धरणार, राज्य प्रवक्ते संतोष पाटील. ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतात त्या जिल्ह्याचे पालकत्व स्वीकारलेले असते. म्हणजे ज्या काही घटना घडत असतात त्यामध्ये नैसर्गिक आपत्ती असो, मानवनिर्मित आपत्ती असो किंवा एखादी घटना करून जर कोणी यामध्ये दंगल किंवा दोन समाजात तेढ निर्माण करण्याच्या घटना यामधून त्यापासून नागरिकांना धोका होत असेल तरी त्याची जबाबदारी पालकमंत्र्यांची असते. त्याच पद्धतीने अलमट्टी धरणामुळे सांगली शहराला महापुराचा धोका निर्माण होऊ लागला आहे. त्यामुळे जीवित व वित्तहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर हे घडलेच तर याची जबाबदारी ही पालकमंत्र्यांची असेल, कारण अलमट्टी धरणातील पाण्याची पातळी 31 जुलै अखेर 513.60 मीटर आणि 31 ऑगस्टपर्यंत 517 मीटरपर्यंत असली पाहिजे, असा केंद्रीय जल आयोगाचा निर्देश आहे. परंतु प्रत्यक्षात अलमट्टी धरणाची पाणी पातळी ही 517 मीटरपेक्षा अधिक आहे. धरणात आवक होणाऱ्या पाण्याच्या तुलनेत विसर्ग अत्यंत कमी आहे. अलमट्टी धरणातील पाणीसाठा 97 TMCच्या वर गेला आहे. म्हणजेच अलमट्टी धरण हे 97% भरले आहे. हिप्परगी बंधाऱ्यापर्यंत अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. याचाच अर्थ असा आहे की सांगलीचे पालकमंत्री हे कर्नाटक जलसंपदा विभागाशी समन्वय ठेवण्यास कमी पडत आहेत असे दिसून येत आहे. अशीच परिस्थिती राहिल्यास कराड कोल्हापूरपर्यंत अलमट्टी धरणातील पाण्याचा फुगवटा निर्माण होण्याची शक्यता आहे. याच्यात सर्वात मोठा धोका हा सांगली शहराला बसणार आहे. त्यामुळे ही परिस्थिती ओळखून पालकमंत्र्यांनी हालचाली करायला पाहिजे होत्या, त्या होताना दिसत नाहीत. सांगली शहरात पूर आल्यास याची सर्वस्वी जबाबदारी ही पालकमंत्र्यांची असेल, अशी माहिती राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी प्रसिद्धी माध्यमास दिली आहे.